मिनी ट्रॅक्टर योजनेत नव्वद टक्के अनुदानाची संधी, अर्ज करा तेवीस डिसेंबरपर्यंत. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांतील स्वयंसहायता बचत गटांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मिनी ट्रॅक्टर व उपसाधन पुरवठा योजना राबवली जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी केले आहे. योजनेची काही वैशिष्ट्ये: नऊ ते अठरा अश्वशक्ती क्षमतेचा मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनांसाठी कल्टिव्हेटर, रोटाव्हेटर किंवा ट्रेलर रुपये साडेतीन लाख मर्यादेत अर्थसहाय्य, नव्वद टक्के शासकीय अनुदान आणि दहा टक्के बचत गटाचा आर्थिक हिस्सा. अर्ज करणारा गट महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक. गटाचे अध्यक्ष, सचिव आणि ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकांतील असावेत. अर्ज कार्यालयीन पत्त्यावर सादर करावा. सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लबसमोर, नाशिक पुणे रोड, नाशिक. योजनेची सविस्तर माहिती व अटींच्या अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्तांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची.